वंचित जिल्हाध्यक्षपदी रामप्रसाद थोरात यांची निवड. मंठा तालुक्याच्या वतीने स्वागत. जालना जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी परतूर मंठा विधानसभा उमेदवार रामप्रसादजी थोरात यांची निवड झाल्याबद्दल मंठा तालुक्याच्या वतीने प्रेरणास्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मंठा येथे फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आणि महामानवास हार घालून जिल्हाध्यक्ष थोरात यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना थोरात म्हणाले की जिल्ह्यासह परतूर मंठा मतदारसंघातील वंचितांना सोबत घेऊन काम करेल. समानतेचा संदेश निश्चितपणे जिल्हाभरासह मतदारसंघामध्येही राहील, असे म्हणाले.
अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेवरून राज्याचे महासचिव प्राध्यापक किशनजी चव्हाण यांनी माझी जालना जिल्हा अध्यक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड केली आणि आमच्या कार्यकारिणीचे जिल्ह्याचे महासचिव डॉक्टर किशोरजी त्रिभुवन, किशोरजी त्रिभुवन, त्यानंतर उपाध्यक्ष भारतजी उघडे, परमेश्वरजी खरात, सचिव जमीरभाई, कोषाध्यक्ष म्हणून सतीशजी खरात या कार्यकारिणीला महाराष्ट्र कार्यकारिणीने त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि आज हा पहिला दिवस दिवाळीच्या या मुहूर्तावर आमची कार्यकारिणी त्या ठिकाणी जाहीर झाली. याबद्दल बाळासाहेबांचं सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आम्ही त्या ठिकाणी ऋणी आहोत, आभारी आहोत. निश्चितपणानं दिवाळीच्या या मतदारसंघातील जिल्ह्यातील सर्व लोकांना त्या ठिकाणी शुभेच्छा. जिल्ह्यासह मतदारसंघातील जे काही या ठिकाणची जनता आहे, वंचित असतील, पीडित असतील, दलित असतील, या सर्वांना सोबत घेऊन निश्चितपणानं या ठिकाणी एक समानतेचा संदेश या मतदारसंघामध्ये देण्याचा वंचितचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील. अलीकडच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी एक प्रभावी म्हणून त्या ठिकाणी सामोरे येत आहे. अशा या परिस्थितीमध्ये जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला एक चांगल्या प्रकारचा जनादेश त्या ठिकाणी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून संघटनेची बांधणी, संघटनेचे ध्येयधोरणं जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. निश्चितपणानं जो सत्तेच्या बाहेर राहिलेला वंचित समाज आहे त्या समाजाला सत्तेमध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही निश्चितपणानं जे जे प्रयत्न करावे लागतील ते ते प्रयत्न जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी मानस राहील. या मतदारसंघातली जी काही हुकुमशाही आहे ती हुकुमशाही मोडून या ठिकाणी एक स्वच्छ अशा प्रकारचं, निरोगी अशा प्रकारचं, निर्भय अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या काळात वंचित बहुजन आघाडीचा असेल. या राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या शासनाच्या माध्यमातून एकला चलो रे एकाधिकारशाही, त्यांच्या कार्यकर्त्यांना सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी संधी हे जे काही धोरण सध्या चालू आहे ते मोडीत काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी पूर्ववत कसं करता येईल, SC STना सत्तेमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीनं जास्तीचा हिस्सा त्या ठिकाणी मिळेल, जे काही पीडित समाज आहे त्यांनाही सत्तेच्या प्रवाहात कसं आणता येईल, हा आमचा पुढच्या काळात प्रवेश त्या ठिकाणी पुढच्या काळात निश्चितपणा काम करण्याचा अजेंडा त्या ठिकाणी राहील. या आमचा विश्वास असेल.
सर.